आज आम्ही अक्कलकुवा तालुक्यातील देवगोवी इराय बारीपाडा रस्ता आहे हा. या रस्त्यावर ठिकठिकाणी दरड कोसळलेली आहे. मागच्या पाच सहा वर्षापासून मी नेहमी तक्रारी करतो की जी दरड कोसळलेली आहे ती व्यवस्थित करावी. आज आम्ही जिथं उभं आहे त्या एक पुलाची द- एक बाजूची एक भिंत आहे ती कोसळलेली आहे. स्थानिक नागरिक जे आहे ते स्वतः ड्रायव्हरजन बनून आणि त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था करता आहे. माझी शासनाला विनंती आहे का संबंधित कोणी ठेकेदार असेल, संबंधित कोणी अधिकारी असेल पंतप्रधान सडक योजनेचा, त्यांना सांगून पावसाळ्याचे दिवस आहे, गरोदर जे महिला आहे त्यांना आरोग्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. सापाने चावलेले जास्त लोक असतात पहाड सातपुड्यामध्ये, त्यांना हे आरोग्याची व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून हा मागणी आम्ही करतो आहे. आणि ज्या सातपुड्यामध्ये किंवा अक्कलकुवा तालुक्यातील सर्व पुलं जे आहेत, ब्रिज आहे, हे शासनाने यांचे ते सक्षम आहे का ते पुलं खराब झालेले आहे, हेही एक आम्ही याच्यामध्ये सांगतो आहे. माझ्यासोबत इरायबारीचे युवा कार्यकर्ते माझ्यासोबत आहे. धन्यवाद. अक्कलकुवा तालुक्यातील भाडीपादर गोरजाबारी खाई रस्त्यावर आम्ही आहे आता इथे. हा रस्ता पंतप्रधान सडक योजनेमधून झालेला आहे. मागच्या दोन हजार सोळापासून हा रस्ता दरड कोसळलेली आहे आणि वारंवार तक्रार करूनही हा रस्ता कोणीही सुरक्षित करत नाही आहे. मागच्या पाच सहा दिवसामध्ये हा रस्ता बंद झाला होता, पण खाई गावाचे सरपंच, गोरजाबारीचे काही नागरिक असं या लोकांनी मिळून हा रस्ता साफसफाई केली आहे आणि नागरिकांसाठी दळणवळणाचं साधन व्यवस्थित करून दिलं आहे. आम्हाला हा रस्ता आता जिल्हा परिषदला वर्ग झालेला आहे, तर जिल्हा परिषद नंदुरबार याला आम्हाला विनंती आहे का ही जी दरड दिसत आहे आजूबाजूला, हे साफ करून हा रस्ता नेहमी बारोमास चालू व्हावा असं आम्ही शासनाला विनंती करतो आहे. आज माझ्यासोबत कडवामऊ कवली गावांचे उपसरपंच सुरेशदादा, खापरचे ग्रामपंचायत माजी सदस्य अविनाशदादा, अजून आपले सर्व कवली गावांचे आपले राहुल दादा, आज आम्ही या रस्त्याची पाहणी करायला आलो आहे.